थंड हवेचं ठिकाण असलेल्या तोरणमाळ परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मध्यरात्री सातपायरी घाटात दरड कोसळल्याची घटना घडल्यानं रस्ता बंद झाल्यानं तोरणमाळचा संपर्क तुटलाय. काल रात्रीपासून होत असलेल्या पावसामुळे तोरणमाळ पर्यटन स्थळाकडे जाणाऱ्या घाट रस्त्यात भले मोठे झाड आणि दरड कोसळल्यानं घाटमार्ग बंद झालाय. सतत होणाऱ्या पावसामुळे सातपायरी घाटात ठिकठिकाणी डोंगरावरील मलबा रस्त्यावर आल्यानं रस्त्यावर वाहनं चालविताना वाहनधारकांना चांगलीच कसरत करावी लागते. पर्यटकांसाठी जाणाऱ्या पर्यटकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच प्रशासन आणि संबंधित अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. जेसीबीच्या साह्यानं माती आणि दरड बाजूला करण्याचं काम तात्काळ करण्यात येणार असून दुपारपर्यंत वाहतूक सुरळीत सुरू करण्यात येणार असल्याची माहिती तोरणमाळ वन विभागाचे वनपाल दिलीप केळकर यांनी दिली आहे.